गोश्याला 2 तारखेला मैदान आहे, 2 मेला फार मैदान आहे, सरकुलीला मैदान आहे, माढा तालुक्यात उपळवाट्याला मैदान आहे, 2 तारखेला अकोल्याला मैदान आहे, 27 तारखेला नंदूरला मैदान आहे. 1000 रुपयाची 2 नंबर हर्ष भोसले, कुठला रे हर्ष? वाकरीचा. आणि पहिलवान लक्ष्मण महारकर अशी कुस्ती लागते. आजी सोनी याचा दिनो वरचे अमृताचा घरो. हा सुंदर सोहळा याची देवी याची डोळा 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. सुंदर सुंदर धोबी तिकडं बापू आकडी पंचायत, सुंदर पंचायत अजित सरकारी पैलवान. समाधान अभंगरावचा पट्टा वाकरी. 1000 रुपयाची 8 नंबर राजवीर शिंदे फटेवाडी सुतार अट्टाडी. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बर्रेचा एक पट्टा आहे आणि समोर आप्पा शिंदे याचा नातू आणि पट्टा आहे. आतलं चेटे वरण लंगोटा आहे आणि हातात कडे घातलंय. पैलवान काय उगीच करतोय काय? चेकोबार आणि सँडविच आणि पिझ्झा खाऊन पैलवान म्हणतोय का? दम बिर्याणी
उमदीचे
पुट्टी पुट्टी पुट्टी
उमदीचे मासाळ पैलवान
हजारात एक हजार लांगेच्या नाव काय रे बाबा तुझं?
यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सुधीर विजय राठोड आटपाडी. पवन शिंदे बऱ्याच दिवसातून आज पराजयाला समोर गेला. ए इनाम घेऊन जा. ए 30% रक्कम.